नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना संपूर्ण दिवस वैयक्तिक कामांमध्ये जाईल. घरी खास पाहुणे आल्याने दैनंदिन दिनचर्या धावपळीची असेल. भेटवस्तूंची देवाणघेवाण केल्याने घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. आज कोणत्याही नकारात्मक परिस्थितीत किंवा वादग्रस्त बाबींमध्ये तुमचा राग नियंत्रित करा. संयमाने उपाय शोधा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मनाला आनंदी आणि प्रसन्न ठेवणारा आहे. राजकीय आणि सामाजिक कार्यांकडे तुमचा कल वाढेल. राजकीय संपर्क देखील तुमच्यासाठी काही शुभ संधी प्रदान करतील. उधार दिलेले कोणतेही पैसे वसूल केले जाऊ शकतात. आज तरुणांना पूर्णपणे स्थिर राहून त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. नकारात्मक प्रवृत्ती असलेले मित्र देखील तुमचे ध्येयांपासून लक्ष विचलित करू शकतात. वरिष्ठ आणि अनुभवी लोकांचा सल्ला आणि मार्गदर्शन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Mithun Rashi. आज या राशीचे लोकांसाठी अचानक एखादी सुखद घटना घडू शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. भविष्यातील कोणत्याही संबंधित कामांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. आज तरुणांनी अनावश्यक मजा आणि मैत्रीपासून दूर राहावे, कारण हे नातेसंबंध तुमचे ध्येयांपासून लक्ष विचलित करू शकतात. एखाद्या प्रकल्पात अपयश आल्यास आत्मविश्वासाचा अभाव निर्माण होईल. धीर धरा आणि पुन्हा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना वैयक्तिक आणि करिअरशी संबंधित चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील, परंतु काही समस्या देखील असतील. असे असूनही तुमच्या संतुलित विचारसरणीतून तुम्हाला उपाय सापडेल. भावनांपेक्षा व्यावहारिक दृष्टिकोन तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल. आज जर कोणत्याही नात्यात अंतर असेल तर ते सुधारण्याची ही एक चांगली संधी आहे. जर तुम्हाला तुमचे स्थान बदलायचे असेल तर तुम्हाला त्याबद्दल अधिक विचार करावा लागेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती चांगली राहील. आज तुम्ही काही काळापासून जी कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहात ती पूर्ण करण्याची वेळ आहे. तुम्ही तुमच्या इतर जबाबदाऱ्या देखील सहजतेने पूर्ण करू शकाल. आज कोणत्याही प्रकारचे कर्ज घेतल्याने तुमचे नुकसान होईल, म्हणून शहाणपणाने काम करा. तुमची ऊर्जा आणि समर्पण कमी होऊ देऊ नका. निरुपयोगी कामांवर जास्त खर्च होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. kanya rashi. आज या राशीच्या लोकांची एक इच्छा पूर्ण होईल, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. तुमचे संपूर्ण लक्ष तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यावर असेल. आज काही वेळ आध्यात्मिक कार्यातही घालवाल. आज एखादी महत्त्वाची गोष्ट ठेवण्याची किंवा विसरण्याची शक्यता आहे. यावेळी कोणताही नवीन निर्णय घेणे चांगले. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणे हानिकारक ठरेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल. तुमचे योगदान कौटुंबिक कामकाज व्यवस्थित करण्यासाठी उपयुक्त ठरेल. तुमच्या सकारात्मक आणि संतुलित विचारसरणीमुळे काही काळापासून सुरू असलेल्या समस्याही सुटतील. आज एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून मित्र किंवा शेजाऱ्याशी मतभेद होण्याची शक्यता आहे. संयम आणि संयमाने समस्या सोडवा. जर काही कायदेशीर प्रकरण चालू असेल तर ते लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा समस्या वाढू शकते. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोक कौटुंबिक किंवा वैयक्तिक कामांमध्ये व्यस्त असाल आणि त्याचे सकारात्मक परिणाम देखील मिळतील. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याची योग्य रूपरेषा तयार करा. आज अनोळखी लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कोणताही निर्णय घेताना तुमचा आतला आवाज ऐकणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना अनुकूल ग्रहांची स्थिती कायम राहील. या सुसंगततेचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करा. कोणतेही काम लवकर पूर्ण करण्याचा विचार करा. आज सार्वजनिक ठिकाणी वादाची परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. यासाठी तुमचा राग आणि आवेश नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. यावेळी कोणत्याही प्रकारची हालचाल टाळा. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा.
Makar Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी ध्येय आणि योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. क्षमता आणि शहाणपणाने घेतलेले निर्णय सकारात्मक परिणाम देतील. आज मनात एखाद्या गोष्टीची भीती किंवा चिंता असू शकते. लक्षात ठेवण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. यावेळी खर्च वाढू शकतो, ज्याचा तुमच्या वर्तनावर स्वाभाविकपणे नकारात्मक परिणाम होईल. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती अनुकूल आहे. दिवसाचा बराचसा वेळ तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात व्यस्त राहाल. तुम्ही तुमच्या कामात जितके जास्त परिश्रम आणि मेहनत कराल तितके चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. मानसिक शांती मिळेल. तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाकडे योग्य लक्ष देऊ शकाल. आज दुसऱ्यांच्या बाबतीत जास्त गुंतण्याऐवजी स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काही यश वाट्याला येऊ शकते. ते अंमलात आणण्यापूर्वी वडीलधारी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला आणि मार्गदर्शन नक्कीच पाळा. यामुळे तुम्हाला कोणताही निर्णय घेणे सोपे वाटेल. यावेळी एखाद्या महत्त्वाच्या प्रवासाचे नियोजन देखील केले जाऊ शकते. प्रवास करताना अनोळखी व्यक्तींच्या संपर्कात येणे टाळा. कोणताही निर्णय घेताना हृदयापेक्षा मनाचा वापर करणे फायदेशीर ठरेल. धोकादायक कामांपासून दूर राहा. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.